नमस्कार शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. आज फ्रुटेक्स डाळिंब मार्केटला शेतकरी जे आहेत ते गोल्डन सीताफळ जे आहे ते घेऊन आलेले होते. या ठिकाणी आपण बघू शकता की अं, नाशिकच्या आपल्या ओझर फ्रुटेक्स डाळिंब मार्केटला शेतकरी आपण डाळिंबाबरोबरच पेरू, सीताफळ आणि ड्रॅगन फ्रूट या तीनही फळांचा लिलाव पारदर्शक पद्धतीने आपल्या डाळिंब मार्केटला केला जातोय. आज साधारणतः जे गोल्डन सीताफळ आलेलं होतं ते दोनशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅमचा जो माल होता तो साधारणतः हा माल जो आहे तो चाळीस रुपयाच्या दरम्यान हा माल जो आहे तो गेलेला आहे. आणि जो पाचशे ग्रॅमच्या वरचा माल होता तो साधारणतः या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो माल आहे तो साधारणतः साठ रुपयाच्या दरम्यान जो आहे तो हा गेलेला आहे. तर एकंदरीत वीस रुपयापासून अं, तर साधारणतः पासष्ट सत्तर रुपयापर्यंत अं, जी गोल्डन सीताफळ आहे त्याची रेंज जी आहे ती चाललेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्रपणे विनंती असेल की तुम्ही नक्कीच आपला जो माल आहे गोल्डन सीताफळाचा तो मार्केटला घेऊन येऊ शकतात आणि आपल्याला एक आम्हाला सेवा करण्याची संधी देऊ शकतात. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपण आपल्या मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. पण तत्पूर्वी माझा शेतकरी बांधवांसाठी किंवा फ्रुटेक्स तर्फे शेतकरी बांधवांसाठी एक मेसेज आहे, एक संदेश आहे की गेल्या तीन ते चार दिवसापासून आपण मार्केट पाहत आहे ते लगातार सहा सात रुपयापासून ते पंधरा वीस रुपया पर्यंत वरती गेलेलं आहे. तरी माझी शेतकरी बांधवांना हीच विनंती राहील की ज्यांचा माल हार्वेस्टिंग साठी आलेला आहे किंवा ज्यांचा माल तयार आहे हार्वेस्टिंग करण्यासाठी, तुम्ही तो माल न रोखता न थांबवता हार्वेस्टिंग करून मार्केटमध्ये आणू शकता. मार्केटमध्ये माल आणण्यासाठी तुम्ही फ्रुटेक्सच्या अधिकाऱ्यांशी किंवा आपल्या हेल्पलाईन क्रमांकाशी संपर्क साधून तुम्ही आपला आज स्लॉट बुकिंग करू शकता. ठीक आहे, तर आपण आजचे रेट पाहूया. तुम्ही पाहू शकता हा जो सी सी आहे तो पंधरा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो खरडा आहे तो खरडा छोटा मोठा मिक्स खरडा आहे, हा चौऱ्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी पाच नंबरची रास आहे ही पाच नंबरची रास पासष्ट रुपये किलोने गेले. तुम्ही पाहू शकता याची साईज तुम्ही पाहू शकता. हा जो माल आहे तो शंभर एकशे पंचवीस एकशे तीस ग्रॅमचा माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी चार नंबरची रास आहे ही चार नंबरची जी रास आहे ती एक्क्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही ह्यानंतरची जी ह्याची रास पाहू शकता, जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास शहाण्णव रुपये किलोने गेलेली आहे. माल पूर्ण हार्ड आहे, कलर आहे ही लाईन. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी दोन नंबरची रास आहे ही दोन नंबरची रास एकशे बावीस रुपये किलोने गेलेली आहे, त्यामध्ये बारा जाळे आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी एक नंबरची रास आहे ती एक नंबरची रास एकशे पासष्ट रुपये किलोने गेलेली आहे.
मालाला साईज पण चांगले, पूर्ण तीनशे ग्रॅम प्लस माल आहे यामध्ये. आता तुम्ही पाहू शकता, आपण दुसरा एक लॉट पाहूया. हा जो सी टू आहे, ज्यूसचा माल आहे, तो सोळा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो हा सी वन आहे, हा सी वन तुम्ही पाहू शकता तीस रुपयाने गेलेला आहे. यामध्ये कमीत कमी अठ्ठावीस जाळे आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो खरडा आहे, खरड्यामधली जी छोटी रास आहे ती छोटी रास चोपन्न रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जी मोठीवाली रास आहे तुम्ही पाहू शकता ती सत्तर रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी पाच नंबरची गोळी आहे त्याला ज्यामध्ये तीस ते नव्वद ग्रॅमचं फ्रूट येतं, तुम्ही पाहू शकता, ही अठ्ठेचाळीस रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर आपली जी चार नंबरची रास आहे याची, ही चार नंबरची रास सदुसष्ट रुपये किलोने गेलेली आहे, ज्यामध्ये तेरा क्रेट आहेत. त्यानंतर याची जी तीन नंबरची रास आहे ती तीन नंबरची रास ऐंशी रुपयाने गेलेली आहे, त्यामध्ये अठ्ठावीस क्रेट आहे. आणि त्यानंतर जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी एक नंबरची रास आहे ही एक नंबरची रास एकशे दहा रुपये किलोने गेलेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण पाहूया हा जो सी आहे तुम्ही पाहू शकता, हा जो सी आहे तो सोळा रुपयाने गेलेला आहे ज्यूसवाला माल. त्यानंतर आपण पाहूया हा जो सी वन आहे, सी वन जो आहे तो अठ्ठावीस रुपयाने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची जी पाच नंबरची रास आहे ज्यामध्ये तीस ग्रॅम पासून साठ सत्तर ग्रॅम पर्यंत पूर्ण मटेरियल आहे, थोडा हलका माल आहे. हा सोलापुरी लाल आहे, हा गेलेला आहे एक्केचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्या ज्या चोवीस जाळ्या आहेत ज्या चार नंबर ग्रेडच्या आहेत तुम्ही पाहू शकता, ही त्रेपन्न रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्यानंतरची जी रास आहे ती तीन नंबरचा ग्रेड आहे, तुम्ही पाहू शकता हा साठ रुपये किलोने गेलेला आहे. आणि ह्यानंतरची जी रास आहे ती दोन नंबरची रास आहे, ही पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. नंतर आपण पाहूया हा थोडा हलका लॉट आहे, खरडावाला लॉट आहे. हा तुम्ही पाहू शकता हा जो ज्यूसचा माल आहे तो सोळा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्याचा जो सी वन आहे वरचा माल डॅमेज मधला तो गेलेला आहे तेवीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी पाच नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण खरडावाला आणि हिरवा माल आहे. हा याची जी गोटे आहे पाच नंबरची ती सत्तावीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जो याचा चार नंबरची ग्रेड आहे ती चार नंबरची ग्रेड तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची ग्रेड आहे ती गेलेली आहे चव्वेचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ही जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास गेलेली आहे बावन्न रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास सत्तर रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.